बुद्धवंदनेला आणि धम्मपठणाला सुरुवात करूयात. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयं पि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. तथियं पि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. द्वितीयं पि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. तथियं पि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तथियंपि बुद्धं शरणं गच्छामि, तथियंपि धम्मं शरणं गच्छामि, तथियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
वनगन्धं गुणपेथं एथं कुसुमसन्थति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुय्येन मेथेन लभामि मोखं। पुष्पमिलायति यथा हिन्दमे कायो तथा याति विनाशभावं। गन्धसंभारयुतेन दिप्पेन सुगन्धिना पूजये च पूजनीयन्तं पूजाभाजनमुत्तमं। घनसारपदितेन दिप्पेन तं दनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं।
सुगंधिकाय
सुगन्धिकाय वदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाह गन्धेन पूजयामि तथागतं। बुद्धं धम्मं च संघं सुगततनुभवा धातु अधातुगभ्ये लङ्काय जम्बुदीपे तिदशपुरवरे नागलोके च धूपे सभ्यबुद्धसबिम्बे सखलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे सब्बेपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचेतियं नमामि।
लंका सब्बे वंदा
वन्दामि चेतियं सब्ब सब्बठानेषु प्रतिष्ठितं साररीकधातु महाबुद्धि बुद्धरूपं सकलं सदा। एष मूल्ये निषिन्नो वसभारी विजयखा पत्थु सबयुतं सत्ता वन्दे तं बोधिपादपं।
इमं
इमै हेते महाबोधि लोकनाथेन पूजिता। अहं पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते। बोधिराजा नमस्तुते। बोधिराजा नमस्तुते। इतिपि सो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविधु अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति।
पुरिसधम्मसारथि बुद्धं
बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। ये च बुद्धातीता च ये च बुद्धानागता पचुपन्ना च ये बुद्धा वन्दामि सब्बधा।
नत्थि
नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं। एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलं। उत्तमङ्गेन वन्देहं पादपशिवरुत्तमं।
बुद्धि
बुद्धेयो खलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं। यंकिंचि रथनं लोके विज्यति विविधापथु रथनं बुद्ध समानथि तस्मा स्वत्ति भवन्तु मे।
रतनं
यो सन्निषिन्नो वरबोधिमूले मारं ससैना महन्ति विजत्वा संबोधिमागच्छि अनन्तयानो लोकोतमोतं पनमामि बुद्धं।
संबोधिमागच्छ
स्वाखातो भगवता धम्मो सन्दिष्टिको अकालिको यहिपसिको अपनायको पच्यतं वेदितभो।
viññūhīti. Dhammaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca dhammā atītā ca ye ca dhammā anāgatā paccuppannā ca ye dhammā vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ dhammo me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ dhammaṃ taṃ tividhottamaṃ. Dhamme yo khalito doso dhammo khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhāpathu. Ratanaṃ dhammasamā natthi tasmā sotthī bhavantu me. Aṣṭhaṅgiko ariyapatho janānaṃ mokkhappavesā ujuko va maggo. Dhammāyaṃ santikaro paṇīto niyyāniko taṃ paṇamāmi dhammaṃ. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Saṅghaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca saṅghā atītā ca ye ca saṅghā anāgatā paccuppannā ca ye saṅghā vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ saṅgho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ saṅghaṃ taṃ tividhottamaṃ. Saṅghe yo khalito doso saṅgho khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhāpathu. Ratanaṃ saṅghasamā natthi tasmā sotthī bhavantu me. Saṅgho visuddho varadakkhiṇeyyo santindriyo sabbamalappahāniyo. Guṇehi nekhi samedhipattho anāsavo taṃ paṇamāmi saṅghaṃ. Imāya dhammānudhammapaṭipattiyā buddhaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā dhammaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā saṅghaṃ pūjemi. Addhā imāya paṭipattiyā jāti jarā maraṇaṃ mahāparimuñca svāmi. Imenaṃ puññakammenaṃ mā me bālasamāgamo. Sataṃ samāgamo hotu yāva nibbānapattiyā. Devo vasantu kālena sassasampattihetu ca. Phīto bhavatu lokassa rājā bhavatu dhammiko. Sakalavijaṃ vidhurayānaṃ devarūpaṃ sujīva. Nimalacakkhū gambhīraghoshaṃ gauravaṇṇaṃ sukhāya. Abhayacittaṃ nibbhayakāmaṃ suratadhammaṃ supema. Viratharajjaṃ sujananetaṃ bhīmarāvaṃ sarāmi. Bhīmarāvaṃ sarāmi. Bhīmarāvaṃ sarāmi.
दिव्य प्रभरत्न तुम्ही, साधू वरदान तुम्ही, अद्य कुलभूषण तुम्ही भीमराजा. सखल विद्यापथी ज्ञान सत्संगती, शास्त्र शासनमती बुद्धितेजा. पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा, भगवंत आमचा खरा भक्त काजा. चौधार संघरी शास्त्र न धरिता करी, कापलारी उरी रौद्ररूपा. मुक्तिपथ कोणथा जीर्ण स्मृती जाळिता, उजळिल्या अंगतिका मार्गे साजा. राष्ट्रघटनाकृती शोभते भारती, महामानव बोलती स्वात्तसज्ञा. शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा.
आज आपण पाहणार आहोत धर्मपुस्तके प्रमादित आहेत असे मानणे म्हणजे अधर्म आहे. वेद हे केवळ पवित्र आहेत एवढेच नव्हे तर ते स्वतः प्रमाण आहेत असे ब्राह्मण अदघोष करीत होते. वेद हे केवळ स्वतः प्रमाण आहेत एवढेच नव्हे तर ते प्रमादित आहेत असे ब्राह्मण म्हणत. ब्राह्मणांच्या त्या मुद्द्याला भगवान बुद्धांचा विरोध होता. वेद पवित्र आहेत, स्वतः प्रमाण आहेत आणि वेद प्रमादित आहेत या तीनही गोष्टी भगवान बुद्धांनी नाकारल्या आहेत. त्यांच्यासारखी भूमिका पुष्कळ धर्म उपदेशकांनी घेतली होती. तथापि आपल्या तात्विक दर्शनाला ब्राह्मणांकडून संमती आणि सन्मान मिळावा यासाठी त्यांनी पुढे वेदविरोधी भूमिकाचा त्याग केला. परंतु भगवान बुद्धांनी या बाबतीत कधीच पाऊल मागे घेतले नाही. तेविज्ज सुत्तामध्ये भगवान बुद्धांनी वेद म्हणजे काय? निर्जल वाळवंट, निष्पथ अरण्य आणि खरोखर एक नरकच आहे असे म्हटले आहे. बौद्धिक आणि नैतिक तृष्णेने आर्त झालेल्या कोणाही मनुष्याचे वेदापासून आपल्या तृष्णेचे शमन होईल अशी अपेक्षा करणे व्यर्थ आहे. वेद प्रमादातीत आहेत यासंबंधी त्यांचे म्हणणे असे की वेदच काय, कोणतेही वाङ्मय प्रमादातीत नाहीत. प्रत्येक गोष्टीची परीक्षा आणि पुन्हा परीक्षा ही झालीच पाहिजे. कालाम लोकांपेक्षा आपल्या प्रवचनात भगवान बुद्धांनी हे मत स्पष्ट केले आहे. एकदा एक मोठा भिक्खू संघ आणि भिक्खू संघासमवेत कौशल जनपदातून जात असताना भगवान बुद्ध कालामांच्या केसपुत्त या नगरात आले. जेव्हा कालामाला भगवान बुद्धांच्या आगमनाची वार्ता मिळाली तेव्हा ते तथागतांजवळ गेले आणि त्यांच्या बाजूला बसून त्या केसपुत्त गावच्या कालामांनी तथागतांना उद्देशून म्हटले, भगवान, केसपुत्त गावी येणारे काही श्रमण आपापली मते मांडतात आणि ती सर्वश्रेष्ठ आहेत असा दावा करतात. ते दुसऱ्यांच्या मतांचे खंडन करतात. त्यांचे मत हीन मत आहे असे त्यांची संभावना असते. त्याप्रमाणेच दुसरेही श्रमण केसपुत्ताला येतात, आपापल्या धर्मसमुदायाचे प्रवचन करतात, त्यांचा महिमा गातात, परंतु त्याबरोबरच ते दुसऱ्यांच्या धर्मसमुदायाची खंडन आणि निर्भत्सना करतात. आणि म्हणून भगवान, त्या श्रमणांपैकी कोणाचे सत्य मानावयाचे व कोणाचे असत्य मानावयाचे हे आम्हाला समजत नाही. त्यामुळे आमचे मत अनिश्चित आणि शंकाधीन झाले आहे. तथागतांनी उत्तर दिले, तुमच्या मनात अनिश्चितता आणि शंका उद्भवावी याला योग्य कारण झाले आहे आणि ही अनिश्चितता आणि शंका खरोखर तुमच्या मनात योग्य वेळी उत्पन्न झाली आहे. भगवान बुद्ध पुढे म्हणाले, हे कालामांनो, तुम्ही जे केवळ ऐकता त्यावर विश्वास ठेवू नका. जे केवळ पुष्कळ लोक सांगतात म्हणून त्यावर विश्वास ठेवू नका. जे केवळ धर्मपुस्तकात लिहिलेले आहे म्हणून त्यावर विश्वास ठेवू नका. जे केवळ तर्कशास्त्रानुसार आहे म्हणून ते मानू नका. जे केवळ न्यायशास्त्रानुसार आहे म्हणून ते मानू नका. जे केवळ सकृत्य दर्शनांनी पटण्यासारखे आहे म्हणून त्यावर विश्वास ठेवू नका. ज्या समजुती आणि मते अनुकूल वाटतात म्हणूनच त्यावर विश्वास ठेवू नका. जे केवळ बाह्यतकारी खऱ्यासारखे दिसते ते केवळ बाह्यतकारी सत्य म्हणून त्यावर विश्वास ठेवू नका. एखादे वचन कोणा एका यतीने अथवा आचार्याने सांगितले एवढ्यानेच त्यावर विश्वास ठेवू नका. कालामांनी विचारले, मग आम्ही करावयाचे तरी काय? आम्ही कोणती कसोटी लावायची? तथागतांनी उत्तर दिले, कसोट्या ह्या स्वतःलाच विचारा. या गोष्टी हितकर आहेत काय? शहाण्या माणसाने त्या टिकाऊ मानल्या आहेत काय? त्या केल्या असता कष्ट आणि दुःख ओढवते काय? कालामांनो, यापुढेही जाऊन तुम्ही असे विचारले पाहिजे की हे सिद्धांत तृष्णा, द्वेष, मूढता आणि हिंसा यांना सहाय्यक नाहीत ना? एवढेच पुरे नाही तर कालामांनो, आणखीही पुढे जाऊन तुम्ही पाहिले पाहिजे की सिद्धांतात माणसाला इंद्रियाधीन करणारे नाही ना? हिंसेला प्रवृत्त करणारे नाही ना? चोरी करण्याला प्रेरणा देणारे नाही ना? कामेच्छा पूर्तीसाठी मिथ्याचार शिकवणारे तर नाही ना? ते असंख्य भाषण करायला लावणारे ते नाही ना? आणि शेवटी तुम्ही त्या सिद्धांताबाबत असा प्रश्न विचारला पाहिजे की या सिद्धांताचा परिणाम अहित आणि दुःखात तर होणार नाही ना? आता कालामांनो सांगा, त्या श्रमण ब्राह्मणांचे सिद्धांत हित साधणारे आहेत की अहित साधणारे आहेत? कालामांनी उत्तर दिले, भगवान, ते अहिताकडे नेणारे आहेत. ते लाभकारक आहेत की हानिकारक आहेत? भगवान, ते हानिकारक आहेत. ते निंदक आहेत काय कालामांनो? कालामांनी उत्तर दिले, भगवान बुद्ध, ते निंदक आहेत. शहाण्या माणसांना ते मान्य आहेत की त्यांच्या मते ते निषिद्ध आहेत? शहाणी माणसे त्यांना टाकाऊ समजतात. त्यांचा आचार केला असता त्याचे पर्यवसान कष्टात आणि दुःखात होते काय? होय भगवान, त्यांचे पर्यवसान कष्टात आणि दुःखात होते. जे धर्मग्रंथ असले सिद्धांत शिकवतात ते तुमच्या मते स्वतः प्रमाण आणि प्रमादातीत ठरवतात काय? नाही, कालामांचे उत्तर आले, भगवान, ते स्वतः प्रमाण आणि प्रमादातीत ठरत नाहीत. आणि कालामांनो, मीही नेहमी हेच सांगतो की मीही हेच म्हणतो, जे केवळ ऐकीव आहे, परंपरागत आहे, ज्यात केवळ वादविवादाची कुशलता आहे किंवा तर्काची सूक्ष्मता आहे, तेवढ्यावरूनच त्यावर विश्वास ठेवू नका. जे केवळ वर वर पाहता विश्वसनीय वाटते म्हणून मानू नका. ज्या समजुती आणि दृष्टिकोन केवळ अनुकूल वाटतात म्हणून स्वीकारू नका. ते केवळ श्रमण ब्राह्मणांचे शब्द आहेत म्हणून त्यावर भाळून जाऊ नका. जेव्हा तुम्हाला आत्माअनुभवाने वाटेल की या गोष्टी अहितकर, दोषार्ह, सुज्ञांनी निषिद्ध ठरविलेल्या किंवा परिणामी कष्टात आणि दुःखात नेणाऱ्या आहेत, तेव्हा त्या गोष्टीचा तुम्ही त्याग केला पाहिजे.
भगवान फार छान. आम्ही भगवंताला आणि त्यांच्या धर्माला शरण आलो आहोत. आपले उपासक म्हणून भगवान आमचा स्वीकार करावा. आजपासून आमरण आम्ही भगवंतांना शरण आलो आहोत. भगवान बुद्धांच्या विचारसरणीचा सारांश अगदी स्पष्ट आहे. कोणाचीही शिकवण ती अधिकारी आहे म्हणून स्वीकारू नका. ती धर्मग्रंथ निष्ठ आहे, त्यात तर्काची सूक्ष्मता आहे किंवा तिचे बाह्यरूप ग्राह्य आहे म्हणून ती मानू नका. उपदेशिलेले विचार किंवा दृष्टिकोन अनुकूल वाटतात, ते बाहेरून सत्यरूप दिसतात किंवा ते कोणी महान आचार्याचे आहेत म्हणून त्यावर विश्वास ठेवू नका. उपदेशिलेले विचार किंवा दृष्टिकोन हितकारक आहेत की निंदनीय आहेत, सदोष आहेत की ते कल्याणकारक आहेत की अकल्याणकारक आहेत यांना विचार करा. या कसोटीवर उतरणारा कोणाचाही उपदेश मान्य करावयास प्रत्यवाय नाही.
बुद्धवंदनेला आणि धम्मपठणाला समाप्त करूयात. सब्ब पापस्स अकरणं कुशलस्स उपसंपदा सचित्त परियोदपनं एतं बुद्धान शासनं. धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परम्मिच. नथावथा धम्मधरो यावता बहुभासति यो च पंपी सुतवान धम्मकाये न पस्सथि. सवे धम्मधरो होति यो यो धम्म नफमजति. नत्थि मे शरणम् आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं. नत्थि मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं. नत्थि मे शरणं आयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय, नमो भीमाय. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.